नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील सर्वाधिक लोकप्रिय मालिका ठरलं तर मग सध्या चाहत्यांमध्ये चर्चेत आहे. ही मालिका गेली 2 वर्ष TRPच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे. आता मालिकेत मोठा ट्विस्ट आलाय. यापूर्वी समोर आलेल्या प्रोमोमुळे अर्जुन साक्षीला अडकवण्यात यशस्वी होणार हे तर निश्चित होतं. मात्र त्यासोबत मालिकेत आणखीन एक मोठा ट्विस्ट येणार आहे. मालिकेत साक्षी पाठोपाठ प्रियाला देखील अटक होणार आहे. मालिकेचा एक प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, ज्यात अर्जुन प्रियाकडे असलेले पैसे आणि मधुभाऊंनी डायरीत लिहून ठेवलेल्या नोटांचे क्रमांक सारखेच असल्याचं सिद्ध करतो. म्हणजेच प्रियाने पैशासाठी विलाचा खून केला असं तो म्हणतो. आता आपल्यावर सगळं येतंय हे पाहून अखेर प्रिया कोर्टात खरं सांगते की खून तिने नाही तर साक्षीने केलाय. दुसरीकडे साक्षीला वाचवण्यासाठी दामिनी देखील प्रियाला अडकवण्याची तयारी केली असते. मात्र त्यापूर्वीच अर्जुनने प्रियाला अडकवलं असतं. आता सोशल मीडियावर मालिकेतील आणखीन एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात पोलीस साक्षीला हातात बेड्या घालून जात असतात तेव्हा तिच्या पाठोपाठ प्रियाच्या हातात सुद्धा बेड्या असल्याचं पाहायला मिळते. प्रियाला पोलीस अटक करून घेऊन जात असताना बाहेर पूर्णा आजी, अस्मिता आणि कल्पना उभ्या आहेत. जिच्यावर एवढा जीव लावला, जिला घरच्या सुनेचा दर्जा दिला, तिनं आपलं नाक कापलं. एका छताखाली राहून सतत खोटं बोलत राहिली आणि मधुभाऊंवर आरोप करत राहिली, याचा राग पूर्णा आजीला अनावर होतो आणि ती भर कोर्टासमोर सगळ्या देखल तिच्या कानाखाली मारते. नेटकऱ्यांनी हा व्हिडिओ पाहून खुश झाले आहेत. प्रियाला अटक झाली म्हणून नेटकरी आनंद व्यक्त करत आहे. हिला असंच पाहिजे म्हणत नेटकरी खुश झाले. सत्याच्या बाजूने विजय मिळवल्यामुळे अर्जुनचं सर्वत्रच कौतुक होतंय.